मला तरी चांगलं वाटतंय काय बरं की बाबा बायको नाही माझ्याजवळ, लेकरं नाही. बायको लेकरं असून पण एकटं असं राहणं मला आवडायला आहे. मला पण कुठं तर वाईट वाटतोयच की, आणि कुठं तर काही तर टेन्शन येतच असेल की. किती जरी म्हटलं की बाबा टेन्शन नाही घेणार, हे ते विसर करत पडीत, जरी किती पण विसरण्याचा प्रयत्न केला, काय बारके आहेत होय ते, आणि काय थोड्या दिवस राहिलो आहे काय की त्यांच्यासोबत की विसरून जाईल? नाही हो, नाहीच होऊ शकत ते. आणि खूप जण म्हणायला लागले की दादा कुठं घर सोडून नको जाऊ का, कशाला तसं काही पण विचार आणतो डोक्यात, तिथं गप्प राहा की, टेन्शन फ्री राहा की, कामा कामाचं वगैरे बघ की. कामाचं कसं आहे माहिती आहे का, करून तरी ना करून तरी आहेच कोण, एकटा जीवन सदाशिव. आणि सध्याला रानातली कामं सुरू नाही आहेत. आता एक महिनाभरामध्ये रानातली कामं सुरू झाली ना तर मी लागेल. आणि बाहेर कुठं जॉबला वगैरे तुम्ही म्हणताय ना कंपनीत वगैरे जा कुठं तरी, आधार लागतोय हो. तुम्ही जे म्हणताय ना <clears throat> त्या गोष्टी पण करायला मी तयार आहे, पण तिकडं असा आधार लागतोय. म्हणजे तिथं कन्फर्म असं काम असायला हवं ना. समजा मी इथून चाललो आहे लांब कुठं तर संभाजीनगरला, आणि तिथं पण कोणाचा <clears throat> तरी आधार असायला हवा ना. समजा आपला कोणी तर मित्र असायला हवा, ओळखीचा असायला हवा, त्यानं ते कन्फर्म केलेलं असावं, मग काय वाटत नाही, बरोबर की नाही? आणि पहिलं न जाण्याचं कारण म्हणजे बाबा लेकरं बायको घरदार सोडून जाणं ते योग्य नाही. आणि बाहेर गेल्याच्या नंतर सर्व काही विकत घ्यावं लागतं आहे, रूम भाडान वगैरे आणि ते आणखीन वेगळंच परवडत नसतोय. इथं कसं चार पैसे कमी काही येईना, पण काही गोष्टी आपल्याला आपल्या स्वतःहूनच त्या मिळतात, म्हणजे उपलब्ध असतात आपल्याला ते. त्यामुळं सिटीत <clears throat> नाही वाटतंय. आता झालं एक महिन्यात सुरू होतील रानातली कामं, मग काय एक दिवस पण आराम करायला भेटत नाही, काही ना काही चालूच असतं. मग वेळसुद्धा मिळणार नाही मला थोडा देखील. कसं आहे की एकटा असल्यामुळं जास्त लोड घेत नाही, जे होईल ते होईल म्हणून आपलं चुप असतं, बाकी काय नाही. आणि राहिला प्रश्न कशाचा की बाबा आता ते काय काय झालं कोर्टात गेल्याच्या नंतर किंवा तो वकील काय बोलला आहे, तर त्यांना असं एवढंच म्हटलं की काय त्यांना बोलायचं नाही, फोन वगैरे करायचं नाही. आणि हे नोटीस वगैरे पोचले की त्यांनी काय सांगतात त्यांनी बघायचं आणि मग पुढचा मार्ग त्यांनी पुढं सांगू असं बोललेत. म्हणजे की तिला नोटीसमध्ये विचारला जाय जाणार की बाई तुला राहायचं आहे का नाही असं तसं तिला विचारलं जाईल. मग ती काय म्हणते होय किंवा नाही ते काय आपल्याला माहीत आहे का? मग त्यावेळेस पुढचा नियोजन काय ते लागेल.
आणि बॅकग्राऊंड तुम्हाला वेगळं दिसत असेल, थोड्या वेळापूर्वी वेगळीकडेच होतो आणि आता वेगळीकडे. मग तिथं जर असं ते कालवा वगैरे चालू असल्यामुळं आणि ते बाईकवरती आले ना, त्यामुळं मी उठून आलो तिथून इकडे. आता काय करायचं काय नाही, त्यांनी सांगितल्याच्या नंतरच पूर्णच मी ठरवणार ना. आता पुजा येणार आहे का नाही हे आपल्याला समजणार कसं, की ते त्यांना सांगतील तेव्हा ते आपल्याला सांगतील ना. काय माहीत त्यांना नोटीस अजून गेलीच नसेल तिच्याजवळ, म्हणून तिचा काय आपल्याला व वकिलांचा वगैरे फोन काय आलेला नाही आपल्याला. काय माहीत व्यवस्थित दिसेच ना, कॅमेरा क्वालिटीला काय झालं काहीच कळेना मला. एकतर पहिलीच खराब होती ती होती, आता आणखीन वेगळंच दिसतोय, काय समजाना बघा. ब्राईटनेस वगैरे तर व्यवस्थित आहे, तरी असा मला व्हिडिओ अंधार अंधार असल्यासारखा दिसतोय. आ, काय नेमकं समजून येईना. तर आता पुजा येणार आहे का नाही याची आपल्याला कल्पना कधी समजेल, की ज्यावेळेस तो वकील आपल्याला फोन करेल, बाबा कोर्टातून नोटीस गेल्याच्यानंतर काय सांगतात काय नाही काय माहीत नाही आपल्याला. मग तोपर्यंत काढू असेच दिवस आणखीन काय नाही. टेन्शन तुम्ही म्हणताय ना टेन्शन नको घेऊ, घेत नाही मी, पण थोडंसं विचार येत राहतात डोक्यात. त्या दिवशी वाईट वाटलं मला, भरपूर वाईट वाटलं. पण आता मी काय करणार, एकट्यानंच माझा प्रयत्न करून नाही चालत ना, त्यामुळं आपलं काढायचे बाबा दिवस आलेले, कसं तरी कसं तरी काढत राहायचं, ढकलायचे दिवस इकडून तिकडं. अवघड असतंय, खरंच खूप अवघड असतंय.